आई निवडणुकीचा ता प्रचार चालू आहे आता कशा प्रकारे तुम्ही प्रचार करताय आणि प्रचाराचे मुद्दे कोणते असणार आहेत आणि आता काय परिस्थिती बचारताना तुम्हाला जाणवते प्रचार करत असताना मी मोठ्या सभांवरती जास्त फोकस करत नाही कारण लोकांच्या समस्या ह्या गावागावामध्ये काय आहे ते बघण्यासाठी मी वाड्या वस्त्यांवरती जाते तिथे खरे प्रश्न काय आहेत ते मला समजतात नुसत्या सभा घेऊन किंवा मोठ्या सभा घेऊन तिथे फक्त कार्यकर्ता येतो मेन असणारा वंचित घटक तो तिथपर्यंत पोहोचत नाही त्यांच्यापर्यंत पोहोचण्याचं कार्य मी करते आणि माझे जे प्रश्न आहेत ते यावरती आहेत किंवा माझा जो अजंटा आहे पहिला नेहमी सांगत आले तो बेरोजगारी कोकणामध्ये बेरोजगारी एवढ्या प्रमाणामध्ये वाढलेली आहे का सत्तर ऐंशी टक्क्या घरांना टाळे मारले मारलेले आहे कारण आमचा कोकणातला व भूमिपुत्र हा पुण्या मुंबईमध्ये जातो आणि आमच्याकडे रोजगार नसल्यामुळे या घटना घडतात कोकणामध्ये आंब्याची बाग आहे तसेच समुद्र आहे यावरती अनेक छोटे मोठे उद्योग होऊ शकतात दुसरा अजेंडा ताईंनी सांगितल्याप्रमाणे शिक्षण हा आहे कारण पूर्वीच्या काळी असं म्हणलं जायचं अन्न वस्त्र निवारा या बेसिक नीड्स आहे परंतु त्याला पुढे जाऊन मी म्हणेल आरोग्य आणि शिक्षण ह्यासुद्धा बेसिक नीड्स आहेत जर शिक्षण घेतलं तर आरोग्यही चांगलं राहणार आहे अन्न वस्त्रसुद्धा मिळणार आहे जर शिक्षण हे भांडवल आहे तर ते प्रत्येक वंचित घटकापर्यंत गेलं पाहिजे आणि आरोग्याच्या समस्या खूप मोठ्या आहेत जर माझ्या मतदारसंघाचा तुम्ही उल्लेख केला मा मतदारसंघाचा जर सर्वे केला तर तुम्हाला नक्कीच जाणवेल का इथे सुसज्ज असे हॉस्पिटल्स नाहीत त्याचं दुर्लक्ष आहे म्हणून हे सगळे अजेंटे माझे प्रचाराचे आहेत ताई आपण महिला उमेदवार आहात महिलांसाठी खूप छान प्रश्न विचारला आतापर्यंत एकही महिला खासदार या बत्तीस रायगडमध्ये झालेली नाही म्हणून माझी उमेदवारी डिक्लेअर होतात पूर्ण समस्त महिला वर्गांना खूप मोठा आनंद झाला त्याचं कारण असं आहे पुरुषांना महिला जास्त काही मनातलं सांगू शकत नाही अनेक ठिकाणी जात असताना माझ्या महिला आक्रोश करतात ताई वाड्या वस्त्यांवरती पाणी नाही आमच्या आरोग्याकडे सरकारचं दुर्लक्ष आहे महिला सक्षमीकरणाच्या नावाने सरकार नारा देतं वेगवेगळी शिबिरं घेतं वेगवेगळे मोठ्या घोषणा करतं परंतु ज्या समाजातल्या तळागाळातल्या महिला आहेत त्यांच्यापर्यंत त्या योजना आलेल्याच नाही आणि आमचं दुर्दैव आहे का आमच्या इथल्याच महिला बालविकास मंत्री असताना सुद्धा रायगडातल्या महिलांकडे दुर्लक्ष झालेलं आहे आपल्याकडे असं झालेलं आहे की लोकांची मूळ आयडिओलॉजी किंवा ज्या गोष्टींमुळे लोकांच्यावरती ईडीचा केसेस दाखल होत आहेत किंवा सी बी आयचा सासे लागतोय ते लक्षात घेतलं तर आपण असं बघतो की अतिशय ईडीमध्ये अनेक भ्रष्टाचाराची प्रकरणं असली आणि त्यांना ईडीच्या धमक्या केल्या की ते स्वतःचा मूळ पक्ष मिळून भाजपमध्ये जात आहेत आणि त्या ता केसेस काढून घेतल्या जात आहेत म्हणजे जा भ्रष्टाचाराचा आरोप संपूर्णपणे पुसून काढला जातो आणि तेच आधी कधीच धर्मनिरपेक्ष भूमिका न घेतलेली माणसं काँग्रेसमध्ये जातात तेव्हा ती अचानक से जरी त्यांनी अयोध्या पाडण्यामध्ये आमचा हात आहे असा अभिमानाने स्टेटमेंट करत असले तरी सुद्धा ते अचानक धर्मनिरपेक्ष होतात आज बाळासाहेब आंबेडकर जर या ठिकाणी सभेला आले असते तर मोठा प्रभाव मतदारसंघामध्ये पडला असता असं बोललं जात आहे काय सांग बाळासाहेबांच्या सभेचा निश्चितपणे परिणाम झाला असता पण हेलिकॉप्टरमध्ये होणारा बिघाड हे आमच्या आवाक्या पलीकडचं होतं आणि त्यांच्या आज पाच सभा ठरलेल्या असल्यामुळे शेवटी तीन सभा बाय रोड त्यांनी करायच्या आणि एक सभा मी करायची असा आम्हाला निर्णय घ्यावा लागला आणि त्यामुळे एका रस्त्यावर असलेल्या तीन सभा ते आहेत आणि त्याच्या बाळासाहेबांच्या वतीने आणि पक्षाच्या वतीने मी रायगडच्या उमेदवारांची आणि रायगडच्या सगळ्या मतदारांना मनापासून सॉरी म्हणते रायगडमध्ये असेल किंवा मावळमध्ये असेल महाराष्ट्रामध्ये वंचित बहुजन आघाडीनं महिलांचा आदर आणि सन्मान केला आहे उमेदवारी देऊन कसं बघता या माझ्या मते वंचित बहुजन आघाडीमध्ये महिलांचा कायमच सन्मान केला जातो वंचित बहुजन जा आघाडी हा एकमेव महाराष्ट्रातला पक्ष आहे की ज्याच्या प्रदेशाध्यक्ष ह्या महिला आहेत आणि त्या ता एका ओबीसी समाजाच्या आहेत त्यामुळे ओबीसी समाजांना सत्तेमध्ये प्रतिनिधित्व देणं आणि महिलांना सत्तेमध्ये प्रतिनिधित्व देणं हे आम्ही पक्ष संघटनेमध्ये सुद्धा पाळत असलेलो संपूर्ण राज्यामध्ये वंचितने जे उमेदवार उभे केलेले आहेत महाराष्ट्रभराचा दौरा आपण करताय विश्वासाने असं ठामपणे वंचित किती जागांवरती निवडून येईल किंवा वंचित किती पुढे राहील असं वाटतं मला असं वाटतं की मी काही इलेक्शन सर्वे एजन्सी नाही आहे त्यामुळे किती जागी निवडून येईल ह्याचा आम्ही ठाम देऊ शकणार नाही पण निवडून येण्याच्या शक्यता असलेल्या आमच्या जवळजवळ अकरा जागा आहेत है जिथे आम्ही तुल्यबळ चालू आहोत आणि त्याच्यातली एक रायगड आहे असं मी गृहित धरते महाडच्या क्रांतीभूमीमध्ये ता, ता। आज तुमदिनी चव्हाण यांच्या प्रचाराची सभा झालेली आहे कसा प्रतिसाद आहे आणि काय वाटतं या उमेदवाराबाबत रायगडमध्ये ही लढत अतिशय मुख्य लढत मानली जाते वंचित बहुजन आघाडीचा जो सामना आहे तो दोन दिग्गजांबरोबर होत आहे असं वाटतंय का दोन दिग्गजांबरोबर सामना होतो आहे हे जरी खरं असलं तरी वंचित बहुजन आघाडीच्या ज्या उमेदवार आहेत कुमुदिनीताई चव्हाण त्या मुळामध्ये लोकांच्यासाठी शिक्षणाच्या क्षेत्रामध्ये गेली अनेक वर्षं काम करत आहेत आणि आत्ता एकंदरीतच सगळ्या पक्षांच्या कोलांड्या उड्या आणि सगळ्या पक्षांच्या मागे लागलेला इडीचा सासेमेरा हे जर पाहिलं तर अतिशय स्वच्छ इमेज असलेल्या लोकांच्यासाठी काम करणाऱ्या आणि शिक्षणाबद्दल एक ठाम भूमिका घेणाऱ्या उमेदवार उभर जेव्हा उमेदवार म्हणून येतात तेव्हा सगळ्याच वंचितांना शिक्षणाचं महत्त्व पटलेलं असल्यामुळे ते त्यांच्या पाठीमागे ठामपणे उभे राहतील ही आमची खात्री आहे काही मनातलं शकत नाही अनेक ठिकाणी जात असताना माझ्या महिला आक्रोश करतात काही वाड्या वस्तूंवरती पाणी नाही पाहिजे आणि कि तुम्हाला सेक्युलर असल्याचा शिक्का मिळतो तुमचा धर्मवादी असल्याचं पाप सुद्धा तुम्ही निघत अशा त्या पक्षाशी पाठीशी उभं राहणं हे खरं म्हणजे भारताची लोकशाही वाचवण्याचा एकमेव वा मार्ग आहे वंचित बहुजन आघाडीचा वंचित बहुजन आघाडीचा क्रांतीभूमीमध्ये क्रांती आगमन होत आहे आणि आपण सर्वांनी पुन्हा एक